चला नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. सर्वांचं स्वागत आहे Santosh K Academy. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बऱ्याचशा दिवसापासून वाट बघत होते धर्मादाय आयुक्तालय भरतीची, रिझल्ट कधी लागेल, तर शेवटी हा रिझल्ट आपला लागलेला आहे. ओके, आता यामध्ये तुमचा जो स्कोअर दिलेला आहे हा नॉर्मलायझेशन नंतरचा दिलेला आहे, रॉ आणि नॉर्मलायझेशन इथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं रॉ स्कोअर आहे, है ना, त्यानंतर मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन असं तुम्हाला दिलेलं आहे. आता ज्यांच्याकडे ही PDF आली नसेल त्यांनी आपला जो ग्रुप आहे ते ग्रुपला जॉईन करा. Santosh K Academy असं नाव आहे आपल्या ग्रुपचं, Santosh K Academy, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, हा ना. आता ही लिस्ट तुम्हाला दिलेली ही काही असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डरमध्ये नाही, ही तुम्हाला डायरेक्ट तशी लावून म्हणजे तशी दिल, म्हणजे जवळपास जेवढे विद्यार्थ्यांनी पेपर दिले त्या सर्वांचे मार्क्स इथे दिलेले. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा डॉक्युमेंट ज्यावेळेस लिस्ट असेल ती वेगळी लागेल. ठीक आहे, ही फायनल लिस्ट नाही आहे. ओके, हे लक्ष ठेवायचं आहे. तर जे विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता धर्मादाय आयुक्तालयाचा, ओके, आता याच्यामध्ये काय सेफ स्कोर असेल त्याबद्दल आपण चर्चा उद्या करूया, सगळं बघून सगळं काय अंदाज असेल तर. ओके, त्या कटाबद्दल आपण बोललेलोच आहे, पुन्हा एकदा हा स्कोर बघून आपण सांगूया. ओके, यामध्ये स्कोर काय बघायला भेटतो आपल्याला, हायेस्ट स्कोर. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर किती नेमका एक्सपेक्टेड काय असणार आहे. ठीक आहे, तर जे विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता त्यांना एक सांगू इच्छितो की त्यांनी आपला स्कोर चेक करायचा आहे. त्यामध्ये चेक करताना काय करायचं तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही PDF open करता त्यावेळेस इथं वरती सर्चिंगचा बॉक्स असतो, सर्चिंग येतं वरती, काय येतं वरती साईडला सर्चिंग येतं, बरोबर आहे. ते साईडला सर्चवर जायचं आहे, तुमचं रोल नंबर टाकायचा आहे तुम्हाला, किंवा तुमचं नाव, पण नाव टाकल्यापेक्षा रोल नंबर टाका. रोल नंबर टाकल्यानंतर तुमचा काय होता, म्हणजे आता इथं बघा ह्या विद्यार्थ्याला 158 मार्क होते, नॉर्मलायझेशन नंतर 166 झाले, याला 80 होते ते 74 झाले, म्हणजे 80चे कमी झाले, पुन्हा 80चे काय झालेले तर कमी पण झालेले. ओके, लक्ष ठेवा. ओके, हे लक्ष ठेवा. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं तुम्ही बघू शकता 102चे 100 झालेले, म्हणजे तुम्हाला ज्या रॉ स्कोर जास्त होता नॉर्मलायझेशनमध्ये कमी झालेले बघायला भेटते. ओके, हे लक्ष ठेवायचं आहे. ओके, तर त्यामध्ये तुम्ही विचार करू, आता बघा इथं 180 मार्क होते या विद्यार्थ्याला, कोणतरी होता बघा हा पुरुषोत्तम बांगे म्हणून आहे, त्याला 180 होते, नॉर्मलायझेशन झाल्यानंतर 193 आले त्याला. बघताय तुम्ही इथं, ते तुम्हाला दिसत नसेल बहुतेक. ठीक आहे, ते तुम्ही बघू शकता. ठीक, 191.91 मस्त स्कोर. MPSC कोण आहे, MPSC aspire 199.59, क्या बात आहे, जबरदस्त स्कोर आलेला आहे, जबरदस्त विद्यार्थी आपला. ओके, चांगला स्कोर आलेला आहे तुम्हाला. ओके, 199 9 191 पॉईंट समथिंग म्हणल्यावर चांगला स्कोर म्हणता येईल आपल्याला, आहे ना. येस, तर ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता त्यांनी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, बघा पुन्हा एकदा सांगतोय की कसं सर्च करायचं, कसं तुमचं बघायचं आहे. ठीक आहे ना. ओके, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपले जे चॅनलवर विद्यार्थी होते, ज्यांनी ज्यांनी पेपर दिला होता त्यांचे मार्क्स कृपया करून मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. ठीक आहे ना.
आता हे मार्क्स आलेले जे, पण बाकीच्यांना पण आपल्याला समजेल की किती मार्क्स आहे. आशिष सूर्यवंशी, क्या बात आहे, जबरदस्त मार्क्स पडलेले आहे सूर्यवंशी साहेब, तुम्हाला अभिनंदन तुमचं. 191 मार्क म्हणजे खूप चांगले मार्क आहे. ठीक आहे, तर यामध्ये तुम्ही बघू शकता हा स्कोर आहे, हा रॉ स्कोर आहे आणि नॉर्मलायझेशन. ओके, तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर हे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला द्यायची होती. ओके, तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे ना, येस. तर इथं तर त्यांनी कसं काढलेलं नॉर्मलायझेशन, तर हा फॉर्म्युला सुद्धा दिलेला आहे. फॉर्म्युल्याचं काम काही आपल्याला नाही सध्या, त्याचं काही डोकं लावत नका बसू तुम्ही. ठीक आहे, चालेल. येस सर, कॅटेगरी कितीला चान्स आहे? 190 OBC. Okay, online गुरुजी चांगलं, 190 OBC. Yes, good score. PDF कुठं भेटेल? PDF आपल्या बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्यावर जा, जॉईन करा चॅनल, तुम्हाला PDF भेटून जाईल तिथं. ठीक आहे ना, चालेल. ओके, आणि PDFमध्ये सर्च करा, काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट तुम्ही नक्की करा. ठीक आहे, आणि कट ऑफ काय असेल किंवा काय असू शकतं एक्सपेक्टेड, त्याबद्दल सुद्धा आपण उद्या व्हिडिओ बनवू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला नवीन असेल तर. आणि ज्यांचा स्कोर एकदम कमी आलेला आहे सर, त्यांनी लक्ष द्या, 150च्या कमी पण 150 60च्या कमी, तर त्यांनी तलाठी भरतीची तयारी करा किंवा नगर परिषद किंवा MPSC करा, कारण तलाठी भरती ही MPSCकडे जाणार आहे. कोणाकडे जाणार आहे? MPSCकडे. आणि आपण त्यासाठी सुद्धा बॅच आणलेली, SantoshKAcademy आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे. ओके, SantoshKAcademy maths एकदम बेसिकपासून आपण चालू करतोय तलाठी भरती MPSC कंबाईनसाठी, जे येणारे MPSC असेल किंवा तलाठी असेल त्यासाठी, है ना. एकच बॅच अधिक पेपर देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना धर्मादाय आयुक्तालय असेल त्यामध्ये किंवा जी तलाठी झाली होती मागच्या वेळेस, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. ठीक आहे, 200 OBC mail, क्या बात आहे. आता 200 म्हणजे खरं सांगतोय, खोटं बोलतोय हा विद्यार्थी? सर लिंक टाका PDFची, लिंक लगेच 0 मिनिटात. ओके, बघा आली का तर आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर टाकतोय मी, है ना. जो ग्रुपला जॉईन नसेल केलं नाही दिसणार तुम्हाला. टेलिग्रामवरती, टेलिग्राम म्हणतो मी चॅनल, SantoshKAcademy search करा. ओके, यस. आणि ज्याला ज्याला बेसिक बसून तयारी करायची असेल, ओके, मॅथ्स रिजनिंगची, त्यांनी SantoshKAcademy हे आपलं ॲपचं नाव पण आहे प्ले स्टोअरला आणि टेलिग्राम चॅनलचं नाव पण आहे, जॉईन करा. आणि धर्मादाय आयुक्तालयामध्ये ज्यांचा स्कोर आलेला आहे किंवा ज्यांचा रिझल्ट आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मला की काय स्कोर आलेला आहे तुमचा. ओके, आणि याबद्दलचं आपण डिटेल ॲनालिसिस सर्व करून उद्या मी एक्सपेक्टेड सांगू शकतो की उद्या काय कट ऑफ लागू शकतो. त्याबद्दल कट ऑफबद्दल मी बोललेलोच आहे, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मार्क बघा 191 मध्येच आता 4-5 जण येतं 190च्या वरती, है ना, म्हणजे कट ऑफ हा चांगलाच लागू शकतो. ठीक आहे, टेलिग्राम ID open होत नसेल मयूर कुठे साहेब तर SantoshKAcademy search करा ना, सिम्पल आहे, आहे की नाही? ओके चालेल, येस चालेल मित्रांनो. तर एकदा चॅनलला सगळ्यांनी आपण सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट दिलेलं आहे धर्मादाय आयुक्तालय भरतीचं रिझल्टचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवीन अपडेट असेल किंवा जे काय तुम्हाला मॅथ्स रिझनिंगची तयारी करायची असेल बेसिक बसून, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच भेट देऊ शकता. ठीक आहे, येस. आता मला मार्क्स बघू दे विद्यार्थ्यांचे. सर 167 मार्क दिव्यांग, बरं ठीक आहे. अजून 160, 178, ओके, 173. सर OBC प्रकल्पग्रस्त किती लागेल? आता त्याबद्दल आपण चर्चा करूया आत्ता, कारण की लिस्ट आत्ता आलेली साहेब. लिस्ट जी आहे ती आपल्याकडे 8 वाजता आली, 8 सव्वा 8ला आहे की नाही? रिझल्ट हा आत्ता लागलेला आहे, तर याबद्दल थोडंसं मी चर्चा करतो, कारण पेज जर बघितलं तुम्ही पुरव तर जवळपास मला असं वाटतं हे पेजेस जे आहेत ते भरपूर पेजेस आहे. पेजेस हे बरोबर जवळपास 1230 पेजेस आहे, 1230 ते 35. तर यावर थोडंसं जरा अभ्यास करून तुम्हाला मी नक्कीच सांगेल की काय एक्सपेक्टेड कट ऑफ. आणि याच्यामध्ये कॅटेगरी थोडंसं माहीत नाही आपल्याला, कॅटेगरी शो नाही, त्याच्यामुळे थोडंसं सांगायला थोडंसं अवघड आहे. पण 190, 185, 90 तुम्ही पकडून चाला समजा. ओके, कॅटेगरीमध्ये असेल थोडंफार कमी पकडा. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, ज्यांचा स्कोर 190 प्लस ते तर काही अडचण नाही, कारण 190वर बरेचसे विद्यार्थी दिसत आहे मला PDFमध्ये पण. ठीक आहे, चालेल, भेटूया नेक्स्ट सेशनला. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्कोर तुमचा नक्कीच सांगायचा आहे. Thank you. Category plus score म्हणजे बाकीच्यांना पण समजेल.